असं आहे, जी माहिती पुढे येते त्याच्याप्रमाणे अगदी साफ आहे की पहलगाम हल्ल्याची तयारी त्यांनी जवळजवळ एक वर्ष आधीपासून सुरू केली होती. तर सुरुवातीला त्यांनी काय केलं होतं, तर त्यांनी त्या त्या ज्या भागात जायचं होतं तिथले सगळे सॅटेलाईट फोटोग्राफ घेतले होते. कारण त्यांनी सुरुवातीला पहिले चार पाच वेगवेगळ्या ठिकाणी ते गेले, त्यांनी त्या टार्गेटचं विश्लेषण केलं आणि शेवटी जिथे ॲक्च्युली हल्ला करण्यात आला ही जागा शेवटी निवडण्यात आली. तर म्हणून जे सॅटेलाईटचे फोटोग्राफ होते ते पहिले काढून ठेवले होते. आणि तुम्हाला आठवत असेल की ज्या दहशतवादी ज्यांनी ॲक्च्युली पहलगाममध्ये हल्ला केला ते सुद्धा सहा सात महिने आधीपासून भारतात आलेले आहे. आणि तो जो स्पेशल फोर्सेसचा जो होता मुसा काय त्याचं काय नाव असेल तो, तर त्यांनी अजून दोन हल्ल्यामध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे. म्हणजे स्पेशल फोर्सेसचा माणूस सहा महिने आधी आला, सॅटेलाईटचे फोटोग्राफ आधीच घेऊन ठेवले होते. याचा अर्थ की या हल्ल्याची जी तयारी आहे हे अतिशय आधीपासून ते करत होते. आणि एवढंच नाही, आपल्याला कळायला पाहिजे त्यांना हा हल्ला अतिशय मोठ्या पद्धतीने घडवायचा होता, म्हणून त्यांनी हल्ल्याकरता खूप तयारी केली. सॅटेलाईट फोटोग्राफच्या शिवाय त्यांची जे म्हणजे त्यांचं जे आपापसात बोलणं होतं तर ते मोबाईलवरती होत नव्हतं, ते चीनी सॅटेलाईट फोनवरती होत होतं, ज्याच्यामुळे आम्हाला ते कधी त्याच्यावरती ऐकता येत नव्हतं. त्यांनी जे मॅप्स वापरले, आपण गुगल मॅप वापरतो जेव्हा आपण ओलाने जातो त्यावेळेला, तर त्यांनी चीनी ब मॅप वापरले आहेत, तर ज्याच्यामुळे त्यांना ते कुठे गेले कसे गेले हे काहीही ट्रेस करता येत नव्हतं. याच्याशिवाय त्यांनी जे मेसेजेस एकमेकाला पाठवले ते म्हणजे त्यांनी चीनी जे ॲप्स असतात त्यांच्या मदतीने पाठवले. चीनी म्हणजे त्याला एन्क्रिप्शन केलेलं आहे, पटकन पाठवलेली आहेत. तर त्याच्यामुळे कुठलाही हल्ला ज्यावेळेला होतो तर इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी हे बघतात की त्यावेळेला इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डमध्ये काय हरकत होत होती, म्हणजे त्यावेळेला एस एम एस कुठले गेले, त्यावेळेला कोण बोललं, त्यावेळेला व्हॉट्सॲपचे मेसेजेस कुठले गेले, त्यावेळेला फोनचे मेसेजेस कुठले गेले. तर <coughs> थोडक्यात सांगायचं म्हणजे इलेक्ट्रॉनिक मॅग्नेटिक स्पेक्ट्रममध्ये तुम्हाला काहीही माहिती मिळाली नाही, कारण ती सगळी चीनच्या ह्याच्यामध्ये लपवली होती. तर म्हणजे प्रचंड तयारी करून त्यांनी हा हल्ला केला होता, त्यामुळे त्यांना यश मिळालं. तर मी अनेक वेळा म्हटले, पुन्हा एकदा म्हणतो की चीननी डायरेक्टली मदत केलेली आहे भारतीयांना मारण्याकरता. हे जे सव्वीस भारतीय जे याच्यात मारले गेले तर त्यांचं रक्त सांडण्याकरता जसा पाकिस्तानचे दहशतवादी जबाबदार आहे तसे चीन पण जबाबदार आहे. तर त्याप्रमाणे जशी शिक्षा आपण पाकिस्तानला करायला मागतो तशीच मोठी शिक्षा ही आपण चीनला सुद्धा करायला पाहिजे.
सर, पाकिस्तानी कंपनी बी एस आयनी हे सगळे हाय रेझोल्युशनचे जे फोटो बिटो दोन हजार चोवीसला मागवले होते किंवा बारा तारखेला परत तिथं फोटो बिटो परत दिले, हे कसं बघता याच्याकडे सगळे?
असं आहे की सॅटेलाईटचे फोटोग्राफ तुम्ही पहिले जुने घेता, म्हणजे थोडा आधी घेता, मग त्याच्यामध्ये अजून काय बदली झाली ते बघता, कारण ते फोटो तुम्हाला कम्पेअर करावे लागतात, ज्याच्यामुळे जे टार्गेटचं जे विश्लेषण असतं की तुम्हाला त्यांना पाच सहा टार्गेटकडे जाता आलं असतं, पहलगाम गावात जाता आलं असतं, पहलगामच्या जवळ <coughs> अजून एक रिसॉर्ट आहे तिथे जाता आलं असतं, जिथे ॲक्च्युली गेलं तिथे जाता आलं असतं. तर त्यांनी सगळ्याचं विश्लेषण केलं आणि त्यात त्यांना कळालं की हे जे वेगवेगळे टार्गेट्स आहेत याच्यामध्ये हा जो जिथे फायनली हल्ला करण्यात आला तो सर्वात सुटेबल होता, कारण तिथे कुठलीही मदत पोहोचण्याकरता वेळ लागला असता, जागा नवीन उघडली गेली होती आणि तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत होती. तर विश्लेषण करण्याकरता सॅटेलाईटचे फोटोग्राफ कम्पेअर केले जातात आणि त्यांचं ॲनालिसिस करून मग टार्गेट ठरवलं जातं, ज्याच्यामध्ये चीन याच्यामुळे त्यांना खूपच जास्त मदत मिळालेली आहे.
म्हणजे हा सगळा पहलगाम हल्ला तयारी करून केलेला असं दिसते.
<coughs> नक्कीच. आणि हा हल्ला मोठा होता, कारण त्यांना काय जो क म्हणजे हा हा एक साधा हल्ला नव्हता. काश्मीरचा प्रश्न हा काळाच्या पडद्याआड गेला होता. सगळेजण कुठल्या विषयावरती बोलत होते तर Israel Hamas, Israeli Hezbollah, Israeli Houthi. मग त्यानंतर सुरुवात झाली युक्रेन रशिया वॉर, हे वॉर. मग मध्ये टॅ डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ वॉर सुरू केलं, तर सगळ्या जगाचं लक्ष हे टॅरिफ वॉरवरती होतं, टॅरिफ कमी करा, जास्त करा. परंतु आता हे सगळे प्रश्न मागे पडले आहेत आणि आता आपण कशाविषयी बोलतोय तर काश्मीरविषयी. म्हणजे जस्ट इमॅजिन करा की डोनाल्ड ट्रम्पनी ज्यावेळेला तीन दिवसापूर्वी ज्यावेळेला एक ट्विट केलं होतं की सीज फायर होणार वगैरे, तर त्यात त्यांनी म्हटलं होतं की पाकिस्तान आणि भारत यांच्या नेतृत्वाने फार मोठा संयम दाखवला आहे आणि मी त्या दोघांचंही कौतुक करतो. म्हणजे त्यांनी पाकिस्तानला भारताच्या बरोबरीने नेऊन सोडलं आणि त्यांनी पाकिस्तानलासुद्धा thank you म्हटलं हा करार केल्याबद्दल. आपल्याला कल्पना पाहिजे, दोन हजार चौदा नंतर पाकिस्तान आणि भारताची कुठल्याही प्रकारे तुलना केली जात नाही, जी बा एकाहत्तरच्या आधी केली जायची. आता पाकिस्तानविषयी कोणी बोलतच नाही. तर पहिले काय व्हायचं, कुठलाही मोठा नेता फॉरेनचा जर भारतात आला तर लगेचच तो पुढचं विमान पकडून तो पाकिस्तानमध्ये पोचायचा. आता तसं होत नाही. पण आता डोनाल्ड ट्रम्प जे राष्ट्रपती आहेत एका मोस्ट पॉवरफुल नेशनचे, ते भारत आणि पाकिस्तानला एकाच ह्याच्यात बोलत आहात. म्हणजे ते त्यांचं जे पुन्हा जे महत्त्व होतं ते पुन्हा पुढे आलं. आणि एवढंच नव्हे तर आपल्याला कल्पना असायला पाहिजे, आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण सी एस फायरला ॲग्री का केलं? <clears throat> आपल्याला <clears throat> अजून जास्त नुकसान करता आलं असतं पाकिस्तानचं, मग का थांबलो? त्याचं एक मुख्य कारण असं आहे की आपली जी क्षेपणास्त्र आपण जी डागली होती तर त्यामध्ये पाकिस्तानचे जे न्यूक्लिअर बॉम्ब होते त्याच्यामध्ये काही त्याला काहीतरी डॅमेज झालं आहे. या तर त्यांची कमांड कंट्रोल सिस्टीम खराब झाली किंवा त्यांचं जे नुसतं वॉरहेड असतं ते हे झालं, काही रेडिएशन काही प्रमाणामध्ये आलं. आणि मुख्य असं की जिथे हा हल्ला झाला हा फक्त दहा किलोमीटरवरती अंतर आहे या एअरबेसचं रावळपिंडीपासून जी पाकिस्तानची राजधानी आहे, तर लोकांना असं वाटायला लागलं की आता इथे हे जे रेडिओ ॲक्टिव्ह एमिशन्स बाहेर येत आहेत त्यामुळे गडबड होईल. तर म्हणून पा म्हणून आपल्या अमेरिकेने त्यांची जी स्पेशालिस्ट विमानं असतात ती तिकडे पाठवली याचा अभ्यास करण्याकरता. जसं आपल्याकडे क्विक रिॲक्शन टीम असते, कुठे काही घडलं की वेगाने ती टीम तिथे पोचते आणि कारवाई करते, सैन्याची असते जशी. तर यांनी ही विमानं जी रेडिओ ॲक्टिव्ह एमिशन्सची जी क्विक रिॲक्शन टीम आहे ती तिथे जाऊन पोचलेली आहे, कारण संशय असा आहे की तिथे डॅमेज झालेलं आहे आणि तिथे गडबड होते, तर याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे मृत्यू होऊ शकतात. आणि नेमकं हेच डोनाल्ड ट्रम्प पण म्हणाले आहेत की मी लाखो लोकांचे जीव वाचवले. तर हे एक कारण होतं की हे डॅमेज किती झालं ते देवाला माहिती, ते पाकिस्तानला माहिती आहे, आपल्याला पण माहिती आहे, पण आपण त्याशी बोलणार नाही. परंतु ते आता कंट्रोल केलं जात आहे. परंतु हे न्यूक्लिअर वेपनचं डॅमेज असल्यामुळे आपण युद्ध कराराला मान्यता दिली, कारण जोपर्यंत तुम्हाला त्याची तीव्रता कळत नाही, डॅमेज नुसतं थोडंसं झालं की पुष्कळ झालं, याच्यामुळे लोकांच्या जीवाला धक्का आहे की नाही, न्यूक्लिअर बॉम्ब ॲक्टिवेट होऊ शकत नाही, होऊ शकतील की नाही, असे वेगवेगळे प्रश्न समोर येतात आणि त्याचं उत्तर हे फक्त एक्सपर्ट्सच देऊ शकतात जे जमिनीवरती जातात त्यांना. तर म्हणून आपण हा युद्धविरामाला हो म्हटलेलं होतं. परंतु या सगळ्याचा वापर करून पाकिस्ताननी पुन्हा एकदा काश्मीरचा जो प्रश्न आहे हा सगळ्या जगाच्या समोर आणला.